समोर पाहून बोलत होतो. तो म्हणला, महाराज तुमचं चालू द्या, तुम्हाला काहीच करणार नाही, पण तुम्हाला कुणी बोलवलं त्याचा अगोदर बघतो, तशी पाळी मी तुमच्यावरती येऊ देणार नाही. आजच्या या वक्तृत्व स्पर्धा कार्यक्रमाचे अध्यक्ष, लेखी परिसलेख कशाने झाली उणी, हिरा नव्हे ती आहे हिरकणी, अशा असणारे आदरणीय आमटे मॅडम. मित्र हो, कणसातली कणसच काही दाणेदार असतात, कणसातली कणसच काही दाणेदार असतात, तसं माणसातली माणसंच आदरणीय नानांसारखी बाणेदार असतात. म्हणून मी प्रथमतः आदरणीय जोगदंड नानांना आणि गिरीबाबांना धन्यवाद देईन, या कार्यक्रमाचं आपण सुंदरसं आयोजन केलं. माणसाला घडवणारे माणसं अनेक असतात, पण माणसाला व्यासपीठ निर्माण करून देणारे माणसं क्वचित असतात. म्हणून हे विद्यार्थ्यांना व्यासपीठ निर्माण करून देणारी ही दोन माणसं आहेत, यांना मी प्रथमतः वंदन आणि धन्यवाद देईन. आजच्या कार्यक्रमाच्या संबंधाने या कार्यक्रमाचं परीक्षण करण्यासाठी उपस्थित असणारे माझा मार्गदर्शन करणारे आदरणीय डॉक्टर बंड सर यांची उपस्थिती आहे. रामराव पाटील महाविद्यालयाचे डॉक्टर जोगदंड सर आहेत, शिंदे सर आहेत, या भागाचे नेते रामदासजी नायकोडे भाऊ आहेत, गौतमजी नायकोडे आहेत, या शालेय व्यवस्थापन समितीचे आदरणीय अवताडे सर, उपस्थित सर्व गुरुजन मंडळी, आदरणीय ढास सर आहेत, आंधळे सर आहेत, उपस्थित सर्व मान्यवर बरं का कोकाटे सर, वेळ झाल्यामुळे आपल्या सर्वांना शेळके सर वंदन करतो. मी मला मॅडम म्हणल्या, सर म्हणले दहा मिनटं बोला, म्हणलं इतके बोलायला मी नंतर एक तास वेळ देईल तुम्हाला, पण आता दोन मिनटंच वेळ देतो फक्त, कारण आता इतके सुंदर सुंदर मुलं आहेत बरं का रोहन, इतके सुंदर बोलणारे पोरं इथं उपस्थित आहेत. या पोरांकडून घेण्यासारखं खूप आहे. मोठी माणसं खूप देतील याच्यात काय नवल आहे, कधी कधी छोटी माणसंसुद्धा खूप काही मोठं देऊन जातात. तसं या छोट्या माणसाकडून काही बरंचसं घेण्यासारखं आहे. बंड सरांची आणि माझी चर्चा झाली की खूप सुंदर वक्तृत्व शैली असणारे मुलं उपस्थित आहे, पण थोडीशी गडबड असल्यामुळे मी जाणार आहे आपल्याला शुभेच्छा देऊन. या शाळेत आल्यानंतर खरं म्हणजे खूप इतका आनंद वाटला ना मॅडम. मी जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा पाहतो, पण आपली शाळा खूप आनंद देणारी शाळा वाटली. ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, भूमीचे मार्दव सांगे कोंबाचे लोलो, नाना आचार गौरव सोकुलिनाचे, मानस जाणे जे बोले झाड जाणे जे फुले. तसं इथे आल्यानंतर शाळेत पाऊल टाकल्याबरोबर आनंद वाटला. मी उपस्थित असणाऱ्या ऑफिसमधल्या सगळ्या आमच्या गुरुजन मंडळीला म्हणलो, या ऑफिसचा एक आदर्श घेण्यासारखा आहे की मध्ये ऑफिस जे सजवलेलं होतं तिथला आदर्श मी नक्कीच इतर ऑफिसमध्ये गेल्यानंतर नक्कीच सांगेल. मला फार आनंद वाटला. वास्तविक जिल्हा परिषदेच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन एवढा आहे, मी तर कीर्तनात विनोदाने नेहमी म्हणतो जोगदंड सर की आपलं कीर्तन म्हणजे जिल्हा परिषदेची शाळा, कवा का भराना पण टायमावर सोडली पाहिजे, आहे की नाही?
तसं पण इथं आल्यानंतर हा विनोद मात्र बदलावा लागेल, संस्थेलाही लाजवेल. मला ज्यावेळेला सातशेचा आकडा तुमचा पाहिला त्यावेळेला इतकं म्हणजे ही वाटलं की बापरे, सातशे विद्यार्थी आहेत या शाळेला आणि ही उगीचच नसतात. या सगळ्या टीमचं खरं म्हणजे कौतुक आहे. इथलं वातावरण पाहिल्यानंतरच लक्षात येत आहे की इथल्या वातावरणाची आणि इथल्या शिक्षकांची किती ताकद आहे मुलांना. वातावरण आणि तिथला सगळा परिसर हा तुमच्या सगळ्यांचं कर्तृत्व सांगत असतो, इथल्या शिक्षकांचं कर्तृत्व सांगत असतो, इथल्या घडणाऱ्या मुलांचं कर्तृत्व आणि नेतृत्व सांगत असतो. परवा एका शाळेला भेट देण्याचा योग आला, तिथंही अशाच अवताडे मॅडम, आमटे मॅडम सारख्या मुख्याध्यापिका लेडीजच होत्या, पण तिथला परिसर असा होता, तिथले सगळे शिक्षक हे जेंट्स होते, पुरुष होते, पण तिथला बॉस हा लेडीज होता. म्हणजे आमटे मॅडम सारखंच वातावरण होतं. आणि कन्या शाळा होती, इथं मुलांची शाळा, इथं काही घाबरायचं काम नाही. कन्या शाळा होती, वातावरण बऱ्यापैकी महिलांचंच राज्य असल्यामुळे महिलांचंच होतं, पण शिक्षक पुरुष असल्यामुळे एकदा काय झालं, आमटे मॅडम लायब्ररीत साप निघाला. साप निघाल्यानंतर लायब्ररीतला जो पुरुष होता तो म्हणला, अगं बाई साप, ते घाबरूनच गेला. अगं बाई साप, अगं बाई साप, ते घाबरून गेला बिचारा. तेवढ्यात ते म्हणले, म्हणजे ते वातावरण तसं होतं, पण इथं काही तसं व्हायचं कारण नाही. इथं आमटे मॅडम जरी लेडीज असल्या तरी त्या खंबीरपणाने नेतृत्व करत असल्यामुळे इथं आगबाई साप कोणी म्हणणार नाही, काठी घेऊन धावणारे लोक दिसतील, आहे की नाही. आणि म्हणून इतकं वातावरण सुंदर आहे पोरांनो. मी आपल्याला खूप धन्यवाद देईन. लहानपणी दिलेले संस्कार आणि विचार हे आपल्याला मरेपर्यंत टिकत असतात. संत महात्म्यांचे विचाराची काळाची गरज आहे. जी माणसं आता बघा, मी तुमच्यासमोर माईक घेऊन उभा आहे, मला सांगत असताना संयोजकांनी, सूत्रसंचलन करणाऱ्या सरांनी खूप सांगितलं, हे एवढे शिकले ते तेवढे शिकले. हे जरी मी केलेलं असलं ना, इकडे बघ माझ्याकडे, हे पोरा माझ्याकडे पाय, तुझ्यासारखे पोरं मी दररोज बघतो कीर्तनात, माझ्याकडे पहा. तुमचे जरी हजार डोळे आमच्याकडे लागलेले असले तरी दोन डोळे हजार लोकांना दररोज कॅप्चर करतात. म्हणून कुठल्या कोपऱ्यात काय चालू आहे हे मला एका मिनिटात कळतं. अजिबात बोलायचं नाही, माझ्याकडे लक्ष द्या. संत विचाराची काळाची गरज आहे. हा विषय इतका सुंदर आहे नाना, मी तुम्हाला दोघांना धन्यवाद देईल. हे कुठून सुचलं तुम्हाला कोण जाणे, पण हा विचार खूप धन्यवाद देण्यायोग्य आहे की आज बघा, मी जरी तुमच्यासमोर दिसत असलो तरी सुद्धा गुरुवारी सुदाम बाबांची, रामहरी बाबांची आणि गुरुवारी लक्ष्मण महाराजांची माझ्यावरती कृपा आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन कीर्तन करण्याचा योग आहे. मी जरी उच्च शिक्षित असलो, मी जरी एम एड बी एड काही जरी घेतलेलं असलं शिक्षण, तरी सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा संत वसा घेतल्यामुळेच जातोय, एम ए बी एडमुळे नक्कीच नाही, हे मला नक्की खात्री आहे. अर्थात अनेक व्यासपीठावरती जाण्याचा योग आहे. लहानपणी दिलेले विचार हे स्मरणात जन्मभर राहत असतात मुलांनो. एक मुलगा होता, लहानपणी त्याची आई गेली होती. माणसाच्या जीवनात हे दुःख कधी येऊ नये, पण तो ते दुःख तो सहन करत होता. त्याची बहीण मोठी होती. लहानपणी अगदी वर्षाचा मुलगा असताना त्याची आई गेली होती. आई गेल्यानंतर तो रडायचा. रडल्यानंतर आई आई असं घोकायचा. घोकल्यानंतर त्याची मोठी ताई त्याला म्हणायची, बाळा थांब, मी तुला आपली आई दाखवते. वरच्या गच्चीवरती तो घेऊन जायचा आणि गच्चीवरती घेऊन गेल्यानंतर एखादा लुकलुकणारा तारा दिसायचा. लुकलुकणाऱ्या ताऱ्याकडे ती त्याला दाखवायची आणि बाळा हे बाळा ती पहा आपली आई. तो वर पाहायचा, त्याला आनंद वाटायचा, बापरे किती सुंदर आहे आपली आई, किती चमकती आई, किती उंच आपली आई जाऊन बसली. तो क्षणभर रडायचा, थांबायचा, परत खाली येऊन बसायचा, आपल्या घरामध्ये थांबायचा, जेवण करायचा, खेळायचा, बागडायचा. पण रात्रीची वेळ झाल्याबरोबर तो रडायचा, ताई माझी आई कुठे आहे, माझी आई कुठे आहे. तो रडत असणारा मुलगा पाहिल्यानंतर त्या बिचारीला कसं अंतःकरण गहिवरून जायचं. पण याच्यासमोर गहिवरावं तो मुलगा हा छोटा आहे, माझाच भाऊ आहे. ती परत त्याला गच्चीवरती घेऊन जायची आणि गच्चीवर घेऊन जाऊन दाखवायची, अरे बाळा ती पहा आपली आई. पण एके दिवशी मित्रांनो तो खूप मोठा खगोलशास्त्राचा संशोधक होतो, खूप मोठा होतो. मग त्याला लक्षात येते की अरे ही लुकलुकणारा तारा आपली ताई मला दाखवायची, पण हा तारा आहे, ही चांदणी आहे, पण असू द्या, माझ्या ताईने मला किती उल्लू जरी बनवलं असलं तरी हा तारा आहे, ही चांदणी आहे. पण त्यावेळेचे दिलेले संस्कार घेऊन तो जीवन जगत होता. एकतीस डिसेंबरचा कार्यक्रम आला होता. मला असं वाटतं एकतीस डिसेंबरला लोक कीर्तनात असतात आहे ना? काय असतात एकतीस डिसेंबरला लोक काय करतात? चौसाळ्यातले लोक काय करतात एकतीस डिसेंबरला? कीर्तनात असतात ना? हसायला लागले म्हणजे नक्कीच कुठंतरी असतील याचा हा अंदाज काढायची काही गरज नाही. पण तसा त्याचे मित्रमंडळी म्हणले, चल आपणही एकतीस डिसेंबर साजरा करू, थर्टी फर्स्ट आहे, आपणही साजरा करू. बळच ओढत ताणत तो चालवला मित्रांनो. चालवल्यानंतर त्या बारच्या दुकानाच्या त्या पायरीला त्याची ठेस लागते. ठेस लागल्यानंतर तो सहज डोक्याला हात लावतो आणि म्हणतो आगाई ग, आगाई ग म्हणतो आणि त्याचं नक्कीच लक्ष वर जातं. वर लक्ष गेल्यानंतर त्याला काय दिसलं असेल आपल्या लक्षात आलं असेल. वर पाहिल्यानंतर तो लुकलुकणारा तारा दिसतो आणि तो तारा दिसल्यानंतर तो मित्रांना म्हणतो, मित्रा हो, आता तर मी नक्कीच मी मध्ये येणार नाही, मी मध्ये आलो असतो, पण मी जर मध्ये आलो तर माझी आई मला वरून पाहते आणि माझ्या आईने जर पाहिलं तर ती आई दुःखी झाल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतं हे संस्कार त्याच्या ताईने लहानपणी जर त्याला दिले नसते तर मला असं वाटतं तो वाईट व्यसनाच्या नादी लागला असता. म्हणून नक्कीच गड्या लहानपणीचे संस्कार हे मोठं झाल्यानंतर सुद्धा कामी येतात. म्हणून अशा संस्काराची आणि आचाराची गरज आपल्या सगळ्यांना असल्यामुळे हे संस्कार आणि आचार विचार आमच्या नानाने गिरीबाबा देत आहेत. मला खरं कौतुक वाटलं. माणसं समाजात असे थोडेच आहेत. मी नेहमी सांगतो, आवताडे साहेब राग येऊ देऊ नका, गावामधल्या प्रत्येक शाळेत मी प्रत्येक कीर्तनात हेच सांगतो की गावातली शालेय समितीच्या अध्यक्षाने शाळेच्या बांधकामाकडे लक्ष दिलं पाहिजे का विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, तुमचं मत आहे. पण बऱ्याच वेळेला शालेय समितीचा अध्यक्ष हा भांडणासा बांधकामासाठीच भांडतो, हे इथलं मला अनुभव नाही. इथलं बांधकाम शाळेचं चांगलं आहे, ऐक नाही, पण शाळेतील विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. मी तर नेहमी सांगतो बंड सर की कीर्तनातून व पंगत दिली पाहिजे म्हणजे काय, त्यांनी अन्नदान खाऊ घातलं पाहिजे अशी पंगत मुळीच समजू नका. एखादा आमचा शिक्षक हुशार असेल, तज्ज्ञ असेल, तो खूप इंग्लिश त्याचा गाडा अभ्यासक आहे, गणित त्याचं चांगलं आहे, त्याचं जनरल नॉलेज चांगलं आहे, तो जर ट्युशन घेत असेल तर त्याने पैसे ट्युशनच्या माध्यमातून आमटे मॅडम नक्की घेतलेच पाहिजेत. कारण मी कीर्तनाचे कमी घेत नाही म्हणून सांगतो, घेतलेच पाहिजे. ट्युशनचे फीस त्याने घेतली पाहिजे. पण पुढचा आहे का, हसू नका, पुढचा आहे का, त्याने घेतले पाहिजे. पण मी त्या शिक्षकांना कीर्तनातून विनंती करतो की अरे वीस पोरांना तरी किमान तुम्ही ट्युशन देत असाल आणि ज्या शाळेत तुम्ही असाल किंवा ज्या गल्लीत राहत असाल तिथले जर दोन पोरं खूप हुशार आहेत पण त्यांना ट्युशनची फीस भरणे इतकी त्यांची परिस्थिती नाही, तर मला असं वाटतं त्या शिक्षकाने त्या दोन पोरांची का होईना ट्युशनची फीस माफ करणं म्हणजे मला वाटतं सर ती त्याची पंगतच आहे. काय म्हणणं आहे आपलं, पंगतच आहे. एखादा डॉक्टर खूप तज्ज्ञ आहे पण तो डॉक्टर शंभर पेशंट तपासत असेल, दोनशे रुपये घेत असेल, पण त्या पेशंटने त्या डॉक्टरने दोन पेशंट तरी दिवसातले मला वाटतं दहा पेशंट त्याने जर मोफत तपासले तर ती त्याची पंगतच आहे. अशा अर्थाने का होईना पण तो तो पंगतच घालत असेल. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळेजण करणार आहोत. मी काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि म्हणून मी सुद्धा दरवर्षी दिवाळीच्या कार्यक्रमात पन्नास मुलांना शालेय साहित्य देतो सर. आम्ही पन्नास मुलांना दरवर्षी देतो. आमच्या मठातील I B N लोकमतचा आता बीड जिल्हा प्रतिनिधी आहे सुरेश जाधव आणि मी, आपल्या अमोलरावला आणि अशोकरावला माहीत आहे की आम्ही दोघं मिळून दरवर्षी दोनशे महिलांना आम्ही दिवाळीत साड्या आणि फराळाचं वाटप करतो. काहीतरी आलेल्या कीर्तनाच्या पैशातून केलं पाहिजे. आपणही त्या परिस्थितीला झुंज देत देत आज जरी गाडीत फिरत असलो, दररोज गळ्यात हार घातला लोक दिसत असले तरी सुद्धा एकेकाळी शाळेतले फीस भरायला सुद्धा फीस नव्हती. त्या काळात जाणता राजा नाटक बीडला आलं होतं. मी गॅदरिंगला पहिला आलो होतो म्हणून संस्था चालकाने माझा सत्कार केला होता. अनेक वक्तृत्व स्पर्धेला रोहन मी तुझ्यासारखा जात होतो, अनेक ठिकाणी मी गेलो होतो आणि म्हणून आमच्या संस्था चालकांनी त्या काळात पाचशे रुपयाचं बक्षीस देऊन माझा सत्कार केलता. हुंडाबळी नाटक होतं आणि त्या हुंडाबळी नाटकात त्या मुलीचा बाप मी होतो. ते पात्र इतकं सजलं होतं, अक्षरशः अख्खा समाज रडत होता. आमची संस्था चालक मॅडमही रडली होती, पण मला असं वाटलं होतं पाच हजार दिल पण कमी दिल ते म्हणून तिचं नाव नाही सांगत आहे की नाही. पण मला ते त्या काळातले पाचशे रुपये पाहून आनंद वाटला. कोकाटे सर वाटलं माझ्याकडेच येतील, पण ते शालेय समितीला जमा झाले होते. त्या काळातलं दुःख काही कमी नव्हतं. पण जाणता राजाला नाटकाला माझे सर म्हणले होते की नाही, अरे मी म्हणलं सर मला ते पन्नास रुपये द्यायची माझी परिस्थितीच नाही, मी देऊ शकत नाही. सर म्हणले मी भरतो तुझे पन्नास, चल. आणि म्हणून त्या काळात ते जाणता राजा नाटक बघायला भेटलं होतं. म्हणून मला खूप, मी अनेक मुलांना जे सहकार्य करतो ना या भावनेतून करतो. आपणही इथून पुढे सर्वांनी करावं एवढीच विनंती करतो. खरं म्हणजे बोलणं लांबच चाललं, मी अगदी दोन मिनिटं घेणार होतो तरीसुद्धा याच ठिकाणी थांबतो. आपलीच मूर्ती आपलीच कीर्ती घडवते आपली मूर्ती. आणि जितनी मेहरबानी अपनी की उतनी मेरी औकात नहीं, ये तो कृपा है बंकट स्वामी महाराज की, वरना मुझ में तो कोई ऐसी बात नहीं. धन्यवाद.